बँक आपली आहे. आज आपण जे सर्व इथे जण जमलेला आहात आणि आम्ही खेड्यापाड्यात जेव्हा जातो तेव्हा प्रत्येकाला
जे काही सॉफ्ट लोन मंजूर झालं त्याचं आपण अनुदान केलं पाहिजे. आणि पुढच्या काळी जशी बँक ही खेड्यापाड्यामध्ये.
चांगले कर्जदार आमच्याकडे पाठवावे, कारण आता बँकेला कर्ज थकून चालणार नाहीये. आणि म्हणून व्यवसाय वाढीसाठी म्हणून आम्हाला एक लोन पाहिजे होतं. थोडंफार हार्ड झालेलं आहे, परंतु त्यातही आम्ही त्यातून रस्ता काढण्याचा प्रयत्न करतोय. मला जे वातावरण दिसतं आहे असं चांगलं वातावरण टिकवायचा आम्ही नेहमी प्रयत्न करू. बँकेचा जो फेसलिफ्ट आहे, म्हणजे बँकेच्या शाखा, बँकेचे.
सॉफ्ट लोनचं एक नवीन प्रकरण तयार केलं. तीनशे कोटी सॉफ्ट लोनचं दोन हजार एकोणीसला महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्या काळामध्ये त्यांनी ते प्रकरण आम्ही टाकलं. पण महाविकास आघाडी आणि कोरोना याचा संबंध फार जवळचा असल्यामुळं त्यामुळे आम्हालाही त्या कोरोनामुळं पैसे मिळाले नाही, काहीच मिळालं नाही. पण एक गोष्ट मात्र नक्की की आता राजकारण राजकीय मला काही बोलायचं नाही, राजकारणावरही काही बोलायचं नाही, परंतु कधी कधी असं वाटतं की काही गोष्टी राजकारणात घडल्या तर त्या चांगल्या झाल्या असं मला कधी कधी वाटते. माननीय एकनाथ शिंदे साहेब बाहेर पडले, मला वाटतं वीस जूनला काही तीस तारीख होती, बाहेर गेले, आघाडीचं सरकार गेलं, महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आलं. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, आम्ही मंत्री होतो, आम्ही घरी आलो, ते मुख्यमंत्री झाले. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर काही महिन्यानं म्हणजे दहा का अकरा अकरा महिन्यानं माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही चाळीस लोक त्या ठिकाणी गेलो. पण जाताना मी एक स्पष्टपणे सांगितलं होतं की मी केवळ केवळ आणि केवळ जिल्हा सहकारी बँकांना मदत मिळत असेल तरच मी येतो, नाहीतर मी येत नाही. अजितदादा म्हणे मी ते काम पूर्ण करेन. विष्णुपंत योग कसा असतो पहा, ज्या काळामध्ये आम्ही प्रयत्न करतो होतो सुरुवातीच्या काळात तीनशे कोटी मिळवण्याचा, त्यावेळेस देणारे हेच होते सगळे, आज ज्यांनी दिलं तेच होतं. पण त्यावेळेस आमची भाषा समजली नाही किंवा आमचं काय सांगणं समजलं नाही. आणि वारंवार गेल्यानंतर विदर्भातल्या लोकांना सहकार चालवता येत नाही, साखर कारखाने चालवता येत नाही, बँका चालवता येत नाही, दूधगिरण्या चालवता येत नाही, दूध चाल संस्था चालवत नाही, हेच आम्ही ऐकत होतो, फार ऐकत होतो ऐकत होतो. पण आता कधी ना कधी म्हणतात ना की दिवस येतातच, आमची आहे. अजितदादांच्या नेतृत्वाखाली गेलो, म्हटलं बरं झालं शिंदे साहेबांनी बाहेर गेले, त्यांचा कार्यक्रम व्यवस्थित चालला. आता अजितदादा जाऊन भेटून राहिल्या म्हणून आपलाही कार्यक्रम व्यवस्थित करून घेऊ. त्यामुळे हे सगळं घडलं कारण शेवटी नेते शरद पवार साहेबांचे ते तर काही कोणी आमच्या मनातूनही काढू शकत नाही, तोंडातूनही काढू शकत नाही. त्यामुळे ती अडचण नव्हती. जसं प्रतापराव यांची एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ते काम करतात, बाळासाहेब ठाकरे आणि पवार साहेब या दोघांना, पवार साहेबांना मी विसरू शकत नाही, बाळासाहेब ठाकरेंना तेही विसरू शकत नाही. त्यामुळे हे लोकनेते होते, लोकनेते. आणि आजही पवार साहेबांच्या माध्यमातून किंवा इतर लोकांच्या माध्यमातून राजकारण करत असताना खऱ्या अर्थानं संस्थांचा विकास हा खूप महत्त्वाचा त्या ठिकाणी असतो. आणि म्हणून ह्या संस्था जिल्हा सहकारी
सहकार क्षेत्रातला सगळा कार्यक्रम या ठिकाणी घेतल्या जात आहे. त्यांनी माझा जो सत्कार केला त्याबद्दल या सगळ्यांना मी मनापासून खूप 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 धन्यवाद देतो आणि त्यांच्याप्रती आभारही व्यक्त करतो. बांधवांनो, खरं म्हणजे माझी जी राजकीय जीवनाची सुरुवात झाली ती सहकार क्षेत्रापासूनच झाली. माझ्या जीवनातली पहिली निवडणूक एकोणीसशे एकोणनव्वदला मेहकर तालुका खरेदी विक्री संघाची निवडणूक.
हा बंद पडल्यासारखा होता. त्यानंतर खरात साहेब या ठिकाणी आल्यानंतर बरेच प्रयत्न करून वसुली आणि सगळ्या गोष्टी या ठिकाणी ते करत होते आणि परत एकदा या बँकेला नवसंजीवनी देण्याचं काम या ठिकाणी शिंगणे साहेबांनी केलंय. वास्तविक पाहता वास्तविक पाहता त्याच्यासाठी शिंगणे साहेबांनाही खूप कॉम्प्रोमाइज करावं लागलं असं मला वाटतंय, कारण कारण याला जवळपास शासनाने आता तीनशे कोटीचं कर्ज दिलेलं आहे आणि परत या बँकेला एक जीव आल्यासारखं रूप या ठिकाणी आलेलं आहे. बंधूंनो, आपल्या सर्वांना कल्पना आहे की शेतकऱ्यांना कुठलंही कर्ज घ्यायचंय, पीक कर्ज घ्यायचंय तर जिल्हा बँकेच्या शिवाय पर्याय पहिले नव्हता आणि ही बँक बंद झाल्यानंतर शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं पतसंस्था असतील किंवा इतर काही सोर्सेस असतील तिकडनं ते पैसे घ्यायचे. आता पतसंस्थेचे रेट ऑफ इंटरेस्ट जवळपास चौदा ते पंधरा टक्के आहे आणि आपल्याला कल्पना आहे आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे. आमचा शेतकरी या ठिकाणी मेहनत करतो, कर्ज घेतो. आपल्याला माहिती आहे आज सोयाबीनचे काय भाव आहे, शेतमालाचे काय भाव आहे आणि आज शेतकऱ्यांची काय अवस्था आहे याची सर्व कल्पना इथे बसलेल्या लोकांना या ठिकाणी आहे. त्यामुळे मेहनत करून या शेतमालाला भाव नाही आणि एकीकडे चौदा पंधरा टक्के व्याज देऊन पतसंस्थांमधनं किंवा इतर ठिकाणावरनं कर्ज घेऊन शेतकऱ्यांना हे अतिशय महागात पडत होतं. म्हणून आज या जिल्हा बँकेच्या वतीनं परत एकदा हे सर्व व्यवहार सुरू झालेले आहेत. त्या